सखियानो, आपण गवळ्याच्या नारी, दही दूध लोणी विकतो मथुरे बाजारी, आडवाई नंदाचारी, खडा मारून फोडी लागरी.
अगं परवा मी गेले होते यमुनेच्या पाण्यावरी, अवचित मागून आला नंदमुरारी. हल्लोच तो माझ्या पदरधरी आणि हसून मला थोडी केली मस्करी.
बाई बाई बाई, खट्याल तो कृष्ण मुरारी, वाजवितो मधुर बासरी, त्याच आवाजाने होते मी बावरी. मी बाई अनियाची नारी, प्रीत म्हणे माझी तुझ्यावरी, नातं आपलं सात जन्मांतरी, ऐकून होते मी बावरी. पती माझा चौशेदरी, सासू माझी रोज अलगरी.
अगं आपण तरणाट्या पोरी म्हणून सोबत असा एक म्हातारी.
अगं वरच्या शिवनंदा मावशी, हुशार कडक आणि हौशी, सोबत घेऊ आजच्या दिवशी, मग भीती वाटणार नाही फारशी. मावशी, अगे मावशी.
आले ग राधाबाई आले.
काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. करते तयारी येते बाजारी दूध पाजून नवऱ्याला. करते तयारी येते बाजारी दूध पाजून नवऱ्याला. काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. हा नवरा माझा प्रेमाचा, जरा बी नाही कामाचा. जरा बी नाही कामाचा, जरा बी नाही कामाचा. येतो पिऊन दारू रात्रीचा, खेळ रंगला बारीचा. खेळ रंगला बारीचा, खेळ रंगला बारीचा. काठी झोपू बी देईना, मने कुशीत तू घेना. काठी झोपू बी देईना, मने कुशीत तू घेना. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. करते तयारी येते बाजारी दूध पाजोनी नवऱ्याला. ये शाबास.